जनतेने तुम्हाला निवडून कशाला दिले? या शहराचा विकास करण्यासाठी दिले, चांगली कामं करण्यासाठी दिले आहेत. एखादा अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत. पण त्या जनतेचा तुम्ही विश्वासघात करून जर अशा पद्धतीने पर्सनल अजेंडा तुम्ही लावत असाल, आज महाराष्ट्राची परिस्थिती काय, देशाची परिस्थिती काय? आज दिल्लीच्या बॉर्डरवरती मिलिटरी लावलेली आहे आणि ते कोणासाठी? ज्यांच्यामुळे आपण चार घास खातो त्या अन्नदात्याला रस्त्यावर येऊन बसावं लागतं, त्याच्यावरती गोळीबार केला जातो. कसलं राज्य आहे हे? रामराज्य आहे? काय मागतायत ते? तुमच्याकडे सोनं मागतायत का? हमीभाव मागतायत. जे तुम्ही कबूल केलेलं आहे ते तुम्ही द्यायला पाहिजे, ते पण तुम्ही देत नाही. सर्वसामान्य जनता आज ते कुठे आहेत? आज महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेलेले आहेत. हे जे काय चालू आहे, पक्ष फोडणं, पक्षाची निशाणी चोरणं, काही शाखा आहेत, कार्यालय आहेत ती बळकवणं, या महाराष्ट्राला बाबासाहेबांनी टाकून दिलेला आदर्श ते म्हणजे संविधान, हे संविधानच नष्ट करायला ही मंडळी निघालेली आहेत. ही लढाई शिवसेनेची नाही आहे, ही लढाई उद्धव ठाकरेंची नाही, ही लढाई राजन विचारेची नाही, ही लढाई सत्याची आहे, ही लढाई सर्वांची आहे. आणि या लढाईमध्ये हे जे काही चाललेलं आहे हे थांबवायचं असेल, या महाराष्ट्र वाचवायचा असेल तर मला वाटतं सर्वांनी एकत्र येणे गरजेचं आहे.
माझा महाराष्ट्र नवा इतिहास रचणार, क्रांतीची मशाल धगधगणार. india mahavikas aghadi चे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.